भिकेचे पैसे तुम्हीच घ्या, 100% पगार द्या. भिकेचे पैसे तुम्हीच घ्या, 100% पगार द्या. संविधान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
संविधान आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
100% जीआर 100% जीआर 100% पगार अरे मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
आग्रहाची विनंती आहे, पाय जोडून, आमच्या पोटाला जशी तुम्ही भाकर दिली, संस्थेवर नोकरी, विचार करा, एक पत्रक काढा फक्त. संस्था स्थापन करताना किती उदात्त विचाराने तुमच्या डोळ्यासमोर महात्मा फुले होते, तुमच्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज होते, तुमच्या डोळ्यासमोर सावित्रीमाईचा संघर्ष होता. एवढ्या संघर्षातून या महाराष्ट्रातल्या संस्था उभ्या राहिल्या. या संस्थेमध्ये बहुजनांची पोरा डॉक्टर झाली, इंजिनियर झाली. एवढा अभिमानाचा इतिहास या शिक्षकांनी निर्माण केलेला असताना या शिक्षकाला जर भीक मागायची वेळ येत असेल तर शासनाचं खुर्चीवर नैतिक अधिकार नाहीच आहे साहेब. परंतु माझी हात जोडून विनंती आहे, ज्यांना 100% पगार आहे ती एकजूट जर एकत्र केली, जशा जुन्या पेन्शनसाठी सगळा लढा तीव्रतेनं होतोय तसा आम्हाला
महाराष्ट्रामध्ये शिक्षकांच्या टप्पावाढच्या संदर्भामध्ये मागच्या 7 दिवसापासून उपोषण चालू आहे आणि आपण बघू शकता की अक्षरशः शिक्षकांनी भीक मागो आंदोलन चालू केलेलं आहे, उपोषण चालू केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी आणि युतीचं सरकार हे कायमच शिक्षकांच्या बाजूने उभं राहणार आहे, कारण जे 20% वाढ जी झालेली आहे ती भारतीय जनता पार्टीच्याच सरकारने दिलेली आहे आणि यापुढे सुद्धा त्यांचं जो पुढचा टप्पा आहे हे सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि युतीचं सरकारच करेल हा मला विश्वास वाटतो. मी माझ्या सर्व बंधूंना आणि भगिनींना उपोषणस्थळी भेट द्यायला आले, त्यांना आधार देण्यासाठी आणि त्यांना सांगण्यासाठी आले की आपण थोडा धीर धरावा आणि निश्चितच भारतीय जनता पार्टी आणि युतीचं सरकार हे आपला पुढचा टप्पा सुद्धा मंजूर करेल आणि आपल्या पगारी सुरू होतील हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेले आहे. आणि आपल्या माध्यमामधून मी सर्व शिक्षकांना, महाराष्ट्रातील सगळ्या शिक्षक बंधू भगिनींना विनंती करणार आहे, कृपया आपण उपाशी राहणं आणि अन्नत्याग करणं किंवा अशा पद्धतीचं भीक मागो आंदोलन असेल हे कृपया थांबवा. सरकार आपल्या समस्यांविषयी अत्यंत गंभीरतेने विचार करते आणि नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार माननीय चिखलीकर साहेब यांच्या माध्यमामधून सुद्धा आम्ही ह्या गोष्टीचा फॉलोअप घेऊ आणि निश्चित आपल्या भागातील सर्व शिक्षकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहू हे याच ठिकाणी सांगतो.
काही शिक्षक संघटनाला अर्थमंत्र्यांनी तिजोरीमध्ये असल्याचं आश्वासन दिलं आणि हे मागणी आम्ही
हे पैसे द्या सरकारला, हे पैसे पोचवा, हे अर्थ खात्याला पैसे द्या.
हे जरी कारण महाराष्ट्र हा खूप मोठा आहे आणि विविध योजना असतील, विविध लाभ असतील, या अंतर्गत होऊ शकतं की अर्थव्यवस्थेमध्ये थोडीशी तरतूद वाढवावी लागेल, काहीतरी ॲडजस्ट करावे लागेल. कारण महाराष्ट्रामध्ये जवळपास 64,000 शिक्षक असे आहेत की जे बिना पगारी आहेत. त्यामुळं माझी सुद्धा या निमित्ताने सरकारला विनंती राहणार आहे आणि त्यासाठी फॉलोअप घेण्यासाठी मी पूर्णतः प्रयत्न करेन. धन्यवाद.
भेटण्यासाठी आले, पाठिंबा देण्यासाठी, काय सांगाल त्याबद्दल?
आज आपण बघता, गेल्या 7 ते 8 दिवसापासून आमची ही सर्व ज्युनियर कॉलेजची जी शिक्षक मंडळी आहेत, ऊन असेल, वारा असेल, आज पावसात सुद्धा या ठिकाणी आंदोलन करत आहेत. आज खरं तर सरकारनं यांची नोंद घ्यायला पाहिजे होती. गेल्या अनेक वर्षापासून सरकार या ठिकाणी ज्युनियर कॉलेजचे जे आमचे प्राध्यापक मंडळी आहेत त्यांच्या विविध मागण्या या ठिकाणी आहेत आणि मागच्या वर्षी सरकारनं 1.5 वर्षापूर्वी यांना 20% अनुदान दिलं. खरं तर जानेवारीमध्ये ह्यांना टप्पा अनुदान वाढणं अपेक्षित असतानासुद्धा सरकारनं या आमच्या सर्व शिक्षक मंडळीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. मी आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला एवढंच सांगतो की आपण हजारो करोड रुपये विविध योजनावर आपण खर्च करता, पण आपण भारत हे महासत्ता व्हावं म्हणून आपण स्वप्न बघतो आणि ते महासत्ता बनवण्यासाठी हे शिक्षक मंडळीचं तेवढंच योगदान या ठिकाणी राहणार आहे. कारण आमची विद्यार्थी मंडळी शिकून पुढे गेली तर भारत महासत्ता होण्यासाठी मदत होईल. म्हणून आपण आमच्या या शिक्षक मंडळीकडे जे जे मागण्या आहेत यांचा विचार करावा आणि त्यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करावा, एवढी मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो.
शिक्षकांचं भीक मागो आंदोलन आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? आज ही शिक्षकांवर पाळी का आलेली आहे?
विनाअनुदानित शिक्षक संघाचा आज जो 7-8 दिवसापासून आंदोलन चालू आहे, या आंदोलनास मी जिल्हा शिक्षक सरचिटणीस शिक्षण संस्था चालकाचा म्हणून पूर्ण जिल्ह्याच्या वतीने पाठिंबा दर्शवितो. तसेच ह्यांचं अनुदान दरवर्षी दिलेलं रुकलेलं आहे. गेल्या वर्षी देतो म्हणून ज्या आपल्या शिक्षण मंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं ते पूर्ण झालेलं नाही. आणि तसेच आपल्या ह्या शिक्षकांनी घडवलेले विद्यार्थी आज इंजिनियर, डॉक्टर, सायंटिस्ट झालेले आहेत आणि हे शिक्षक उपाशी आहेत. हा या शिक्षकावर फार मोठा अन्याय आहे. यांचे विद्यार्थी जर पैसे कमवत असतील, पगार भेटत असेल, त्याचं कुटुंब चांगलं चालत असेल, तर शिक्षकांनी किती दिवस उपाशी राहायचं? ह्या गोष्टीचा सरकारने विचार केला पाहिजे. आणि शिक्षक हा निर्माता आहे, जसा निर्माण करतो तसा प्रलयसुद्धा करू शकतो. शिक्षकांना या सरकारला उभा केलं होतं, याला पाडायला प्रलय करायला सुद्धा वेळ येणार नाही. तरी या सरकारला माझी विनंती आहे शिक्षक संस्थाचालक संघटनेच्या वतीने तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने की हा निर्णय लवकर घ्यावा, यांना पगार पूर्ण चालू करावी, 100% अनुदानावर आणावं, एवढंच आमची अपेक्षा आहे. ती त्वरित करावी, नसता येणाऱ्या काळात आपला प्रलय झाल्याशिवाय राहणार नाही. ही ग्वाही मी ह्यांच्या वतीने देतो.
मागील 7 दिवसापासून नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अक्षरशः शेकडो शिक्षक दररोज 10 ते 4 आपली शाळा करून इथं सनदशीर मार्गाने आंदोलन करत आहे. कारण आमचा एकच मागणी आहे की आमची जी टप्पावाढ आहे ती 1 जानेवारी 2024 पासून सरकारने विना टप्पावाढीचा शासनादेश काढला पाहिजे. परंतु 7 दिवस झाले आमची कुठलीही दखल घेण्यात आली नाही आणि मागील 5 दिवसापासून पाथरी आणि धाराशिवला आमचे 5 बांधव अन्नत्याग आंदोलन करत आहेत. त्यांची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे आणि म्हणून त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आम्ही आज इथं भीक मागत आहोत. भीक मागण्याचं दुसरं एक कारण असं आहे की आम्ही राष्ट्र घडवणारे शिक्षक आहोत. या भारतीय संस्कृतीमध्ये आणि खऱ्या अर्थाने या भारताच्या पवित्र संस्कृतीमध्ये गुरुजनांना दैवत्वाचं स्थान आहे, पण इथल्या अत्यंत कुचकामी सरकारने आम्हाला अक्षरशः रस्त्यावर आणलेलं आहे. मला सांगायला निश्चित अतिशय क्लेश वाटायला लागलाय की प्राध्यापक होऊन आम्ही काही गुन्हा केला का, या शिक्षकी पेशामध्ये येऊन आम्ही काही गुन्हा केला का? मी आज तुमच्या मीडियाच्या माध्यमातून या राज्याच्या अर्थमंत्र्याला खास करून सांगणार आहे, अजित दादा, तुझ्या पिढ्यामध्ये जेवढं शिक्षण शिकलं नाही, या पठ्ठ्यानं माझा मायबाप निरक्षर असताना 4 विषयामध्ये MA केलेला आहे. आज विथ PhD असताना सुद्धा आज तुमच्या या नाकर्तेपणामुळं, या सरकारच्या नाकर्तेपणामुळं आम्हाला आज माझा हजारो शिक्षक आज भीक मागण्यासाठी रस्त्यावर आलेले आहेत. अजित दादाला जेव्हा मी विचारलं तर हा म्हणतोय आताच आम्ही लाडकी बहीण आणली, आताच आम्ही लाडका भाऊ आणला, याच्यासाठी आमच्या तिजोरीमध्ये आता पैसा नाही, मी काय माझी शेती विकू? अशा पद्धतीचं एवढं निर्लज्जपणाचं स्टेटमेंट एक अर्थमंत्री देतो महाराष्ट्राचा. अरे तू पहिलं छत्रपती शिवाजी महाराजाचा आदर्श घेतला पाहिजे, तू पहिलं या बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श घेतला पाहिजे, तू या देशामध्ये घडलेल्या तमाम महापुरुषांचा जर आदर्श घेतला. एकीकडे महात्मा फुले म्हणतात विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ का विद्येने केले. अरे विद्या म्हणजे काय तुला माहित तरी आहे का? माझा अर्थमंत्र्याला सवाल आहे की येणाऱ्या कॅबिनेटमध्ये जर आमचा प्रश्न निकाली काढला नाहीस तर हा धडक मोर्चा सगळ्या महाराष्ट्रामध्ये आम्ही 72,000 शिक्षक भीक मागू आणि भीक मागून आमचा पगार होईल का नाही माहित नाही, पण तुझा पगार मात्र वेळेवर करण्याची व्यवस्था एक शिक्षक म्हणून आम्ही नक्कीच करू.
हां सर. हो, चालू आहे सर. झालेत ना 6 वाजेपर्यंत.
सामान्य माणसाला तुमचे जे काही मागण्या आहेत ते सांगा.
हां, पाऊस मोठा आहे, अर्धा तास चालेल अजून.
काय मागण्या आहेत?
सर्वसामान्य माणसांना एवढी म्हणजे आम्ही विद्यार्थ्याशी निगडीत आहोत. आज खेड्यातली ही सगळी शिक्षक मंडळी आहे.
बरं बरं बरं.
आम्ही ग्रामीण भागातल्या, मी स्वतः शेतकऱ्याचं पोरग आहे, अल्पभूधारक शेतकऱ्याचं मी पोरग आहे, म्हणजे आम्ही सगळे शेतकरी पुत्र आहोत.
उद्याला या मग, पाऊस मोठा आहे. बरं बरं, या मग या.
वेगवेगळ्या कोणी कामगार कष्टकऱ्यांची आम्ही लेकरं आहोत. माझं महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य मायबापांना माझी हात जोडून विनंती आहे की आम्ही जवळपास 20 वर्षापासून 22 वर्षापासून विनावेतन काम केलं आणि नंतर आता कुठे 20 पासून आम्हाला थोडीशी तुटपुंजी पगार शासनाने दिली. ही पगार सुद्धा दरवर्षी टप्पावाढीमध्ये देत नाहीये आणि म्हणून सर्वसामान्य इथं अनेक शेतकऱ्यांच्या नेत्यांनी आम्हाला येऊन जाहीर पाठिंबा दिलेला आहे की सर तुम्ही सगळे शेतकरी पुत्र आहात आणि महाराष्ट्र हा कृषीप्रधान महाराष्ट्र आहे. एकीकडे म्हणायचं की महाराष्ट्र प्रगत राज्य आहे, एकीकडे 72,000 शिक्षकांचा हा सगळा प्रश्न आहे. आज 32 जिल्ह्यामध्ये आमचं जिल्हाधिकारी कार्यालयावर अत्यंत सनदशीरपणाने आंदोलन आहे.
नांदेड जिल्ह्यामध्ये किती शिक्षक आहेत?
जवळपास 4,000 शिक्षकांचा हा, 4,500 शिक्षकांचा हा प्रश्न आहे सर. 4,500 शिक्षक आम्ही असे आहोत की अत्यंत तुटपुंज्या नोकरी आणि आम्ही आमचा हक्क मागतोय, जे आम्हाला बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून दिला, या महापुरुषांनी आम्हाला दिला. एकीकडे छत्रपतीचा आशीर्वाद घ्यायचा, माझ्या राजांनी सांगितलं की या महाराष्ट्रातली जनताच नाही, तमाम भारतामधली जनता नाही, पक्षी सुद्धा सुरक्षित राहिले पाहिजे, झाडं वृक्ष सुरक्षित राहिले पाहिजे. हा छत्रपतीचा महाराष्ट्र आहे. आम्ही दाखवून देऊ शासनकर्त्यांना, तुम्ही एका बुद्धिजीवी माणसासोबत पंगा घ्यायचा नाही, अन्यथा हा सगळा मीडिया, हे सगळी शेतकरी मंडळी, या महाराष्ट्रातली सगळी माणसं आम्ही सोबत घेऊ आणि एक मोठं जनआंदोलन सुरू करू आणि मग खऱ्या अर्थाने सरकारला ते जड जाईल. म्हणून माझी त्यांना विनंती, अजूनही आम्ही विनंतीच करतोय, भीक मागतोय तरी विनंती करतोय, कारण आमच्यामध्ये ते संस्कार आहेत. पण माझं फडणवीस साहेबाला आणि या राज्याचे जे काही शिक्षण मंत्री आहेत केसरकर साहेबांना एवढंच सांगणं आहे की आम्ही गांधीजीच्या मार्गाने, संवेदनशील मार्गाने आंदोलन करतोय. त्याच्यासोबत भगतसिंगाचा इन्कलाब जिंदाबादचा नारा आम्हाला देण्याची वेळ येऊ देऊ नका.